श्री गुरु वेद एज्युकेशन फाउंडेशन गव्हर्नमेंटतर्फे रजिस्टर झालेले आहे. धर्मो रक्षति रक्षितः म्हणजे आपण धर्माचे रक्षण केले तर धर्म आपले रक्षण करेल. वेदामध्ये 64 वेद आहेत. यात सर्वात श्रेष्ठ विद्या म्हणजे वेदविद्या आहे. तर यामध्ये पारंपरिक ज्योतिष आणि केपी पद्धत असे दोन प्रकार आहेत. हे सर्व या वास्तूमध्ये कमर्शियल वास्तू, ॲडव्हान्स वास्तू असे वास्तूचे काही प्रकार आहेत. असे प्रकार तुम्हाला आमच्या गुरुकुलामध्ये शिकवले जातात. देवस्थानाच्या वास्तूची निर्मिती कशी करायची, कोणत्या पूजेला कोणत्या देवतेचे कोणते मंडल काढायचे आणि या मंडलाची रचना कशी करायची हे देखील आपल्या गुरुकुलमध्ये तुम्हाला शिकवलं जाईल. आमचं छोटंसं असं ग्रंथालय पण आहे. श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. पंचाननतनुभूतान पंचाक्षरमनुपमान पंचसूत्रकृतो वंदे पंचाचार्यान जगद्गुरून्. प्रथमतः रेणुकादी जगद्गुरु पंचाचार्यांना वंदन करून श्रीशैलपीठाचे श्री डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या कृपाआशीर्वादाने आणि आमचे सदाकाल मार्गदर्शक असलेले नूल सुरगीश्वर मठाचे श्री गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या कृपाआशीर्वादाने आम्ही आमचे वेदगुरू असलेले वीरेश लिंगम गुरुजी आणि श्रीशैल गुरुजी यांच्या साथीने 2024 डिसेंबरमध्ये श्री गुरु वेद एज्युकेशन फाउंडेशन असे आमचे गुरुकुल गव्हर्मेंटतर्फे रजिस्टर झालेले आहे. हे सर्व सांगण्याचा उद्देश असा आहे की आधुनिक काळामध्ये मुलांना संस्काराची जाणीव खूप कमी आहे. त्यासाठी आमच्या श्री गुरु वेद पाठशाळेमध्ये शिक्षणासोबत संस्कार, शिक्षणासोबत संस्कार, संस्कृती हे सर्व आणि वेगवेगळी कला शिकवण्यात येणार आहे. तरी सर्व इच्छुकांनी या येत्या डिसेंबरमध्ये नवीन ॲडमिशन चालू करायचं आहे. तरी सर्व इच्छुकांनी आमच्या गुरुकुलाला एकदा अवश्य भेट द्या आणि ज्यांना कोणाला ॲडमिशन करायचे आहे त्यांनी ॲडमिशन करायला येऊ शकता. आमच्या गुरुकुलामध्ये वेद, ज्योतिष, वास्तू, वास्तुपरिहार, ध्यान, जप, योग, तप असे अनेक वेगवेगळे कला देखील शिकवण्यात येणार आहेत. हे श्री गुरु वेद एज्युकेशन फाउंडेशन हे बेळगाव जिल्हा, कागवाड तालुका, जुगुळ गावामध्ये संतोषी माता मंदिरावरती हे आमचं गुरुकुल आहे. तरी सर्वांनी एकदा येऊन अवश्य भेट द्या. या तुम्हाला या आमच्या गुरुकुलाची ओळख करून देते. धर्मो रक्षति रक्षितः म्हणजे आपण धर्माचे रक्षण केले तर धर्म आपले रक्षण करेल. म्हणून आपण धर्माचे आचार विचार हे आधी जाणून घेतले पाहिजेत. या आमच्या श्री गुरु वेद पाठशाळेमध्ये धर्माबद्दल चित्र रेखाटलेले आहे. त्या चित्राची तुम्हाला आमच्या पाठशाळेची ओळख करून देतो. या.
तर इथे तुम्हाला पंचपीठाधीश्वरांचं चित्र दिसत आहे. यामध्ये रंभापुरी, उज्जैनी, केदार, श्रीशैल, काशी अशी पंचपीठांची चित्रे आहेत. यामध्ये पंचपीठांचे पीठस्थळे, पाच मुखे, पंचगणाधीश्वर, मुखांचे रंग, पंचाचार्यांची नावे, गोत्रे, उत्पत्तीस्थाने, सिंहासने, महासूत्रे, तत्वे आणि बीजमंत्र असं पंचपीठांची संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. या आपण पुढे बघूया. इथे वेदामध्ये 64 वेद आहेत. अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद. यात सर्वात श्रेष्ठ विद्या म्हणजे वेदविद्या आहे. इथे तुम्हाला या चित्रामध्ये दिसत आहे ऋषीमुनी वृक्षाच्या सानिध्यामध्ये शिष्यांना ज्ञानाचे प्रबोधन करत आहेत, हे या चित्रातून दिसून येते. तर पुढे देवांचे देव महादेव हे सर्व ऋषीमुनींना ज्ञानाचे प्रबोधन केलेले आहेत. त्यात बुद्धीचे अधिपती म्हणजेच गणेशजी, ज्ञानाचे देवता म्हणजे सरस्वती आणि शिवाच्या रूपामध्ये दक्षिणामूर्ती आणि ऋषीमुनींना ज्ञानाचे प्रबोधन करत आहेत. सर्वांचे गुरु म्हणजेच देवाधिदेव महादेव. आपण बघितला असाल प्रत्येक पूजेच्या प्रारंभी किंवा श्लोकाच्या प्रारंभी श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः असं श्लोक म्हणून आपण कोणतीही पूजा किंवा श्लोक चालू करतो. तेच ह्या चित्रातून तुम्हाला दिसून येते. पुढे आपण बघू शकता वेदवाणी. वेदामध्ये खूप काही दडलेले आहे. तर वेदाचा प्रत्येक इतिहास जाणून घेणे हे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे आहे. तरी तुम्ही बघू शकता ऋषीमुनी या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे की ऋषीमुनी एका साईडला ज्ञानाचे प्रबोधन करत आहेत आणि इकडं विज्ञानाचे चित्र तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला आपण पुढे बघूया. तर इथे तुम्हाला दिसेल ज्योतिषशास्त्राचे चित्र इथे रेखाटलेले आहे. यामध्ये कृष्णमूर्ती पद्धत म्हणून जन्मकुंडली पाहायची असते. तर इथे तुम्हाला दिसेल भगवान श्रीकृष्णांची जन्मकुंडली इथे दिलेली आहे. तर यामध्ये पारंपरिक ज्योतिष आणि केपी पद्धत असे दोन प्रकार आहेत. या ज्योतिषामध्ये असे या दोन्ही प्रकारने जन्मकुंडली बघितली जाते. त्यामध्ये शुभ दिशा कोणती, अशुभ दिशा कोणती, ग्रह दिशा यावरून या कुंडलीचे विवरण यामध्ये आपल्या पाठशाळेमध्ये तुम्हाला शिकवलं जाईल. तर आपण पुढे बघूया. ते दिसेल वास्तूचे चित्र कसे असावे, वास्तू कशी तयार करावी याबद्दल या चित्रामध्ये माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला इथे दिसत आहे ओम विश्वकर्मणे नमः म्हणजे विश्वकर्म पुराणामध्ये वास्तूचा उल्लेख दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला आपली वास्तू कशी असावी आणि आपण वास्तू कशी तयार करावी हे सर्व या वास्तूमध्ये कमर्शियल वास्तू, ॲडव्हान्स वास्तू असे वास्तूचे काही प्रकार आहेत. असे प्रकार तुम्हाला आमच्या गुरुकुलामध्ये शिकवले जातील. तर तुम्हाला इथे दिसत आहे पंचमहाभूत आहे. या पंचमहाभूतांच्या संमेलनाने वास्तू उभारण्यास आपल्याला मदत होते. तर इथे तुम्हाला वरती दिसेल, वास्तू तयार करताना आधी वास्तूचं प्लॅनिंग करून नंतर अशी आपली वास्तू तयार होते. असे वास्तूचे अनेक प्रकार आपल्या गुरुकुलामध्ये तुम्हाला शिकवले जाईल. चला पुढे बघूया. बघू शकता मंदिराचं चित्र दिलेलं आहे. देव देवालय प्रोक्तः म्हणजे आपले देह हे देखील एक देवालयच आहे. तर आपण प्रत्येक गावामध्ये देवस्थान असते, तर ते देवस्थानाची वास्तू आपण कशी उभा राहायची, देवस्थानाच्या वास्तूची निर्मिती कशी करायची, नंतर वास्तू निर्मिती झाल्यानंतर देवता प्रतिष्ठापना कशी करायची, देवतांचे प्रत्येक वर्षी उत्सव कसे करायचे, या सर्वांचे अभ्यास तुम्हाला आमच्या गुरुकुलामध्ये शिकवले जाईल. तर आपण बघू शकता इथे, तर आपण इथे बघू शकता, इथे तुम्हाला वेगवेगळ्या मंडलांची चित्रे दिसत आहेत. तर कोणत्याही पूजेच्या आधी आपण मंडल काढून घेऊन मग नंतर त्या पूजा करतो. कोणत्या पूजेला कोणत्या देवतेचे कोणते मंडल काढायचे आणि या मंडलाची रचना कशी करायची हे देखील आपल्या गुरुकुलमध्ये तुम्हाला शिकवलं जाईल. तर आपण इथे बघू शकता, प्रत्येक देवतेचे असे वेगवेगळे मंडल आहे. इथे तुम्हाला दिसेल धर्मो रक्षति रक्षितः म्हणजे आपण धर्माचे आचार विचार जाणून घेऊन आपल्या धर्माचे रक्षण केले पाहिजे असे बसवण्णांनी इथे वचन दिले आहे. तर इथे पुढे तुम्हाला दिसेल की आधी रेणुकादी पंचाचार्य ऋषीमुनींना ज्ञानाचे प्रबोधन देत आहेत. कुठल्याही आपण ज्ञानात यश मिळवण्यासाठी गुरूंचे आपल्या आयुष्यात असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आमच्या गुरुकुलाला एकदा अवश्य भेट द्या. गुरुमुखातून कुठलेही ज्ञान हे आपल्याला मिळाले की ते यशस्वी हे नक्की होतेच. त्यासाठी आपण सर्वजण या आमच्या गुरुकुलाला एकदा अवश्य भेट द्या. तर या तुम्हाला दाखवते, इथे एक आमचं छोटंसं असं ग्रंथालय पण आहे. विद्यार्थ्यांच्या अनुकूलासाठी, त्यांचं ज्ञानामध्ये वृद्धी होण्यासाठी छोटंसं ग्रंथालय देखील आम्ही तयार करून घेतलेलं आहे. या ग्रंथालयाचा विद्यार्थ्यांना चांगला आणि पुरेपूर उपयोग होईल या दृष्टिकोनातून हे ग्रंथालय तयार केलेलं आहे. आमच्या पाठशाळेमध्ये शिकवले जाणारे विषय आपण जाणून घेऊया. आपल्या पाठशाळेमध्ये संस्कार आणि संस्कृती याबद्दल धार्मिक माहिती शिकवण्यात येणार आहे. वेद अध्ययन, या वेद अध्ययनामध्ये कर्मकांडाचे विषय शिकवले जाणार आहेत. ज्योतिषशास्त्राचे बोधन आणि ज्योतिषशास्त्रामध्ये केपी पद्धत ही पद्धत हे देखील शिकवले जाईल. वास्तुशास्त्रामध्ये पारंपरिक वास्तू आणि आधुनिक वास्तू, त्यानंतर भाषण कला, निरूपण कला, संगीत कला, योग, ध्यान, जप आणि अनुष्ठान याबद्दल देखील माहिती आपल्याला दिली जाईल. 16 संस्कारबद्दल 16 संस्कारांची माहिती देखील आपल्याला दिली जाईल. नंतर धर्माचे आचार विचारां याबद्दल माहिती आपल्याला सांगितली जाईल.
नंतर ज्योतिष आणि वास्तू परिहार क्रिया, त्यामध्ये यंत्र, मंत्र, तंत्र विषय अशी सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल. यामध्ये अशा प्रकारे कन्नडा आणि मराठी अशा दोन्ही विषयामध्ये, दोन्ही भाषांमध्ये तुम्हाला जी काही माहिती हवी असेल ती सर्व माहिती शिकवली जाईल. वेदमंत्र देखील दोन्ही विषयामध्ये तुम्हाला शिकवले जाईल. अशा आमच्या या श्री गुरु वेद एज्युकेशन फाउंडेशननी श्री गुरु वेद पाठशाळेला सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. आणि असेच आमच्या गुरुकुलाचे अनेक प्रकारची वेगवेगळ्या माहिती किंवा मंत्रोच्चार असे अनेक मंत्र अशी गुरुकुलातील व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलला घातले जाईल, तर सर्वांनी ते बघा. एकदा आमच्या गुरुकुलला अवश्य भेट द्या. ज्यांना कोणाला ॲडमिशन करायचं आहे त्यांनी डिसेंबरमध्ये ॲडमिशन चालू होणार आहे, तरी सर्वांनी ॲडमिशन घेण्यासाठी श्री गुरु वेद एज्युकेशन फाउंडेशनला येऊन भेट द्या. सर्वांना धन्यवाद. नमस्कार.